तीन चाकाचा डमडम, तीन चाकाचा डमडम या मोर. काय कळतं का नाही तुम्हाला? बसा. भक्त कुठं आहे?
अ, भक्त नाही म्हणून मी आलोय.
तुम्ही कशाला आलाय? भक्त आणा की सकाळ धरणं काय खाल्लं नाही, दक्षिण बिक्षण काय नाही.
अहो भक्त नाही म्हणून मी आलो. आणि तुम्ही भेला कसं का?
बिल तुम्ही एक रुपये दिसायला लागलाय. तीन चाकाचा डमडम भक्त नाही झालं.
नाही, काय करायचं मग आज?
सगळ्याच चांगलं चालेल दिसतंय.
मग आता तुमचं कसं चाललंय?
माझं चांगलं चाललंय, पण आज उपाशीच मारायला लागणार आहे. तुमचं
तुमचं माझं चांगलं आहे. मला बी उपायजन मला.
असं म्हणा. तीन चाकाचा डमडम या मोर.
तीन चाकाचं डमडम या बरं.
तीन चाकाचा डमडम
चाकाचं डमडम,
तीन चाका बाबा.
तीन चाका डमडम. बाबा आलोय गेला.
या मोर.
आले.
बाबा, ही पेटुकलं कुठून आणले?
तुकडं म्हणणार ती मिनी बाबा आहे.
मग मिनी बाबा
बोला तुमची काय समस्या आहे?
ना नाही समज.
समस्या बाबा असे आहे, फायटरच गावून जाणार.
हम्म. फायटर का हो ना.
हा,
तीन चाकाचा डमडम तीन
तीन चाका का झालं बाबा?
चाकाचं डमडम,
गाहो नाही ना त्याला नादबीद काय होता का?
अजिबात गाव ना. त्याला एक नाद आहे विदा.
चाळीस ना बाई.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम.
तीन चाका डमडम.
कपडा बिपडा आणलाय का?
आणला आणला, बनेल
आणला आणलाय.
वास घ्यायला
आणलाय, बनेल आणलाय. हो बाई.
का झालं?
तेव्हा उठलं होतं
धुतला नव्हता त्यांनी, नवीनच घेतोय पुन्हा.
मग.
वास येतोय म्हणले होतं. हे काल परवा दिवस काढलेला त्यानं. शंभर टक्के दोन दिवसात तो येणार, चालून येणार घरी.
येईल का?
येईल का?
होय, खालच्या आळीत ना.
मग तीन
तीन चाकाचा डमडम
तीन चाका
चाकाचं डमडम,
बाबुडा तू थांब. दक्षिणा काय देताय का नुसता?
त्याला तरी येऊ दे की हो.
आले होते चल एक दोन दिवस लावून त्याला जा.
देणार की होय.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम.
तीन चाका
होय बाबा, वाजले आंबाटाला.
हा आंबाट आलं ना. एवढं नाकात घालते तुम्ही गाण पडायचं आणि सवय तुम्हाला. त्याला जाऊन ना अंगात गाठलं होतं का पोटात गाठलं होतं हेच कळलं नाही.
काय माहित.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम.
अण्णा तुम्ही दोघाला पार्टी गिळायची का?
खायचं म्हणजे काय विचारणं झालं होय.
पाहिजे.
आयला काय ती नासक काय करते माहितीये का? खर्च लय होतो आधी बोलते, परत खर्च लय होतो म्हणून टाळ टाळ करत असे किती पार्टी कॅन्सल केले. तुम्हाला सांगतो, तुम्ही काय म्हणा माहितीये का? हा, आम्ही म्हणतो आम्हा दोघांना नको, तुम्ही दोघंच खावा, तुम्ही आम्हाला नेल्याशिवाय जाऊ नका.
चालतं चालतं चालतंय.
कळलं का?
मी काय बोलायचं बोलतो तुम्हाला.
काय चालतंय ना ना काय लागा तुला अक्कल नाही का?
काय आपा
ठोक्यात पाडी लागा काय लागा?
काय झालंय आता?
आमच्या समोर म्हणला तुम्ही पार्टी देतो तुम्हाला सगळ्याला.
होय होय हा.
आम्हा दोघाला राहू दे, तुझी परिस्थिती माहित आहे. ह्या दोघांना ती एकशे साठ एकशे साठ तीनशे रुपये जाते, त्यासाठी लागा ती पाच पाच मिनिटाला बघते.
ते ते तीनशेत बघताय का?
बागते गेला का नो एकदा वाचा धुवून टाकेला का?
बघा मी वर घालणार नाही परत.
आयला एक रुपया घालू नको. जावा अण्णा.
चला तुम्ही दोघं या जेवा.
हा तीनशेत होतंय.
याला माझ्या आपा अडचण आहे.
काय झालं?
तुम्ही आला तर मी जेव्हा जाणार, नाही तर जात नाही.
अण्णाच लई प्रेम माझ्या उत जात अण्णा तुम्ही काय लागा काय तर अण्णा नागू माय मे नको लागा अण्णा लागा माणूस मे नाही लागा.
अरे कोणी बी दोघं तुम्ही चला, तुम्ही दोघं चला.
अण्णा तुम्ही जावा, मला नको नसलं तर चालतंय, आम्हा दोघांना राहू द्या, तुम्ही दोघं जावा.
होय, कोणी बी दोघं चला, मला काय नाही.
नको, आपालाच नाही, मी येत नाही.
काय लागा तो म्हणाल तुम्ही गेम करावा लागलाय, तू जा की अण्णा.
कोणी बी चला दोघांनी.
हा जा,
मग जाऊ आपा तुम्ही, मी थांबतो.
ए ए ए ए नाचक्यानो जरा शांत बसा.
मला जाता येत नाही लागा जा. हा काय
चला कुत्र्यानो, तुम्ही एकामेकाला घेतल्याशिवाय येणार नाही.
कुत्र्या म्हणला का आम्ही दोघे येणार नाही, आम्ही दोघं त्यात नाही.
आणि मी आणि मी बी त्यातलाच आहे, मला माहित आहे तुमची शाळा.
कुत्र्या म्हणला तर आम्ही येणार नाही. ह्या दोघांना, हा त्या दोघांना कुत्र्या म्हणला.
तुमचं माघार घेतो ह्यांचं. चला.
हा आम्हाला मुळे याद असल्यामुळे आम्ही मटण खाणार चिकन खाणार नाही.
मग काय नाही.
तो आता देतो म्हणलाय. चाल
तुमचं ऐकल्यापासून माझं लय चांगलं चाललंय आता.
तुला सांगायचं मी लय जण सगळे केले.
हा.
तू किती गेली आता उधारी?
काय पाच सहा हजार रुपये गेले.
काय का माझी पन्नास साठ हजारावर गेली तुला सांगतो.
काय सांगता?
मला आता चहावाले जात, पाणीवाला, बेकरीवाला, किराणा मालवाला, तुला सांगतो आप्पा सेठ म्हणते, आप्पा साहेब म्हणते, कारण पहिले पैसे बुडतेल आणि शिवणवाईस कुरकुर केलं का दुसऱ्याच घ्यायचं.
हा. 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 अहो तुम्हाला सांगतो आता माझी, अहो आता माझी लय ग्रेड वाढल्या.
पहिलं बुडत्याला म्हणून गोडच बोलते तर
जी ती उधार देते मला, शेतकरी सुद्धा उधार द्यायला लागला मला आता.
एका ठोक्यात पाणी शेतकऱ्याकडं तेवढं उधार घ्यायचं नाही, त्याकडं रोख घ्यायचं, बाकी सगळ्याकडं उधार घे आणि बुडवायचं तुम्ही आपल्याला द्यायचं जायचं टप्प्या टप्प्याने द्यायचं.
नाही. बरोबर चालतंय, द्यायचं आहे पण टप्प्या टप्प्याने द्यायचं आपलं.
दहा हजार झालं का दोन हजार द्यायचं.
चालतंय, ठीक आहे,
हम्म जा आकडा वाढला पाहिजे बघ.
येऊ. हा आकडा वाढवतो आता, पंधरा वीस हजार करतो.
नितीन शेठ, नितीन शेठ लगा लगा लगा,
आप्पा तुम्ही माझा सत्कार केल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आप्पा.
धन्यवाद धन्यवाद. लगा लगा तुझ्या संग एक सेल्फी घ्यायला लागत्या.
हा घ्या की.
तुम्हाला बघून मला एका वाघाची आठवण आली.
कुणाची
कुठं आहे कार्यक्रम बिरम कुठं आहे काय?
तसलं बोल नका आप्पा.
मग मग ही गणवेश कसा केलाय?
अहो तुम्ही सत्कार केलाय माझा.
मी सत्कार केलाय गेर माझ्या ध्यानात ना असली तुझ्यासारखे छप्पन येते माझ्याकडे. काय तुला एकटा सांग कुठं आहे कार्यक्रम?
काय अहो आप्पा असलं काय बोल नका आप्पा.
काय झालं?
कसला कार्यक्रम आप्पा?
ही सगळा साज चढवलाय म्हणून मला वाटलं काय कार्यक्रम आहे काय.
अहो आप्पा तुम्ही माझा सत्कार केलाय.
सत्कार केलाय तुमचा?
हा
बरं बरं चालतंय, धन्यवाद धन्यवाद. माघार कशाला आला माघार?
हा तुमचा अभिनंदन करायला आलोय मी.
बरं बरं चालतंय चालतंय, काढून ठेवा जाताना.
बरोबर.
आपा त्या गाबड्याला तेवढं सुधारायला सांगा गेला.
हम्म अहो सुधारायसाठी मी खंगायला लागलो, मी खराब होईल. माझी बॉडी बघितली का बारक्या पोरावानी दिसायला लागल्या राव. ह्याला गाबड्याला मिरजला ऍडमिट केला, रत्नागिरीला ऍडमिट केला, रेटला दोघा दोघा चौघा चौघांनी पोरं सांगून रेटला, पण काय फरक पडना.
अहो, माणसात माणूस सुद्धा उभा राहू देना झाले.
पै पाहुणी सुद्धा मला आता ह्याच्यामुळे किंमत येणं झाली.
हा
सुधार गेला का? सुधार
हे सुधरत नसतो मी.
सुधरत नसते, असाच करायला बा.
नाही सुधारत. कसं कसं करायचं मला काय कळना झालंय लागानो.
इकडे इकडे इकडे.
आता तर सुधार,
तुझ्या गांडीला डायरेक्ट दोन चित्र पाडे नाही सुधारला तर.
कळलं का?
सुधारा.
नाही हो, मी तसलं करून बघत.